नमस्कार, Nivedita's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बिन तेलाचा स्वयंपाक करणार आहे. सगळा स्वयंपाक आपण तेल न वापरता करणार आहे. चला बघूयात आपण. हे मूग मी शिजवून घेतलेले आहेत, हिरवे मूग. आता आपण याच्यात सामान घालूयात सगळं. हे मीठ घालते मी अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा आणि थोडासा गुळाचा तुकडा, अगदी थोडा. तुम्हाला नको असेल तर टाकू नका, चालेल. आणि थोडंसं पाणी घालूयात आपण, कोमट पाणी त्याच्यात. हे इंडक्शन चालू करते मी आता, फ्लेम कमी करते. आपण फोडणी घालत नाही म्हणून हळद कमी वापरायची, नाहीतर पदार्थ कडवट लागतो. आता आपण याच्यात सगळं सामान कुटून घालूयात. ह्या दोन लसणाच्या पाकळ्या आहेत आणि थोडी कोथिंबीर आपण हे कुटून घेऊयात. हे कुटून घेतलेले आहे मी, फार पण बारीक कुटलेले नाही आहे. ह्याच्यात टाकूयात आपण आता आणि भाजी हलवूयात. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वरनं तिखट घेऊ शकता, मसाल्याचं तिखट घालू शकता किंवा हिरवी मिरची. आता याला उकळी आली की भाजी आपली झाली तयार. भाजी आपली एक आपली उसळ झाली आता तयार. आपण आता पुढची भाजी मेथीची करूयात. ही तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे मी. थोडं अजून पाणी टाकते त्याच्यात, थोडी पातळ करूयात आपण मेथी. आता मी मेथी चिरायला घेते, धुतलेली मे मेथी आहे. आता ही मेथी चिरून घेते मी बारीक. आणि लग मेथी चिरल्या चिरल्या लगेच टाकायची, नाहीतर कडू होते मेथी. ही आता चिरलेली मेथी टाकते ह्याच्यात मी भाजीमध्ये. बारीक चिरून घेतली ही मेथी. आणि मेथी शिजायला एक दोन मिनिट लागतील. इंडक्शनचा नंबर वाढवते मी. ही दोन मिनिटं शिजू दे भाजी. आपण मसाला तयार करून घेऊयात त्याचा.
झाकून ठेवूयात आपण, मसाला तयार करून. आता आपण हिरवी मिरची आणि लसूण घेतलंय मी, हे टाकूयात आपण कुटायला आणि थोडी कोथिंबीर घालूयात. आता हे कुटून घेते सगळं. हिरवी मिरची तिखट आहे म्हणून मी थोडीच घेतली आहे. हा कुटलेला मसाला घालते मी, लसूण आणि हिरवी मिरची आणि आपण कोथिंबीर कुटून घेतलेली आहे ते सगळं घालूयात आपण. तुम्हाला हिरवी मिरची जास्त पाहिजे असेल तर घालू शकता तुम्ही तिखट. थोडं मीठ टाकते आणि हळद कच्ची, ह्याच्यात पण हळद कच्चीच घालायची आहे. आपण तेलाचा वापर का करणार नाही म्हटल्यावरती फोडणीचा गीत प्रश्नच येत नाही आपल्याला. स्वस्थ भारत मिशन हे मोदीजींचं स्वप्न आहे, ते आपण पूर्ण करायचं असेल तर आपण मीठ, साखर आणि तेल कमी खायला हवं. मग आठवड्यातनं एकदा तुम्ही असा स्वयंपाक करू शकता आणि ते आपल्यासाठीच आहे सगळं, मोदीजींनी सांगितलं असेल तरी आपल्या आरोग्यासाठीच आहे सगळं. आता कारण श्रावण चालू झाला आहे, गणपती येणार, दसरा येणार, दिवाळी येणार, मग तुम्ही भरपूर तेल वापरून पदार्थ करणार, मसाला खाणार, गोड खाणार. मग आपण आठवड्यात एकदा असा स्वयंपाक केला की मुलांना पण आवडेल. फक्त मीठ कमी वापरून थोडं लिंबू पिळू शकता तुम्ही किंवा तूप वापरू शकता वरनं. ही भाजी झाली आपली आता. आता आपण तिसरी पिठलं करूयात आपण आता बिन तेलाचं. हे भिजवलेले कुळीथ आहे, ह्याला हुलगा पण म्हणतात, हुरळी म्हणतात. मी रात्री भिजवून ठेवले होते हे. आता ह्याचं पिठलं करूयात आपण. हे मिक्सरच्या भांड्यात टाकूयात आपण सगळं. अर्ध वाटी आहे ते भिजवलेलं. यात आपण हिरवी मिरचीचा तुकडा, आल्याचा तुकडा आणि लसूण पाकळी आणि कोथिंबीर हे सगळं घालूयात आपण. हा आमच्या कुंडीतला कोवळा कढीपत्ता आहे, आपण हा पण टाकूयात त्याच्यात. आता हा फ्रेश कढीपत्ता पण टाकते याच्यात आणि थोडे जिरे टाकूयात आपण. आणि हे सगळं मिक्सर बारीक करूयात आपण पाणी टाकून. आता मिक्सरच्या भांड्यात मी थोडं पाणी टाकले, बारीक करूयात आपण. आणि बारीक झालेलं आहे. मिक्सरमध्ये फिरवल्यावरती हे इतपत घट्ट झालेलं आहे. आपण त्याच्यात आता लिंबू पिळूयात थोडासा, एक फोड लिंबूची पिळते मी आणि थोडी हळद टाकते. सगळ्यात आपण कच्च्या हळदीचाच वापर केलेला आहे. आणि मीठ थोडं टाकूयात आपण. लिंबूमुळे मीठ कमीच टाकते मी, लिंबू पिळल्यामुळे मिठाचं प्रमाण कमी टाकले मी. आता हे आपण उकळून घेऊयात. जर फारच घट्ट वाटलं तर थोडं पाणी टाकू शकता तुम्ही. ह्याला उकळी येऊस तर.
हे पूर्णपणे शिजलेलं आहे, एवढं घट्ट झालेलं आहे. आपलं पिठलं असंच घट्ट असतं. आपण आता शेवटी कोशिंबीर करूयात. हा मुळा मी किसून घेतलेला आहे, त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकते आणि हा कांदा आहे चिरलेला आणि एक लिंबूची फोड पिळूयात आपण. आंबट गोड छान लागते कोशिंबीर. तुम्हाला पाहिजे तर साखर टाकू शकता आणि थोडं मीठ टाकूयात आपण. झाली आपली कोशिंबीर. आता आपला स्वयंपाक रेडी आहे. आपण ताट वाढूयात आता. ही उसळ आपण केलेली मुगाची उसळ. अशीच तुम्ही छिलका मूग आणि मूग डाळ आणि मसूर करू शकता तेल न घालता. आणि आपण मेथी केलेली आहे डाळ घालून. अशीच तूर डाळ घालून मी मेथी केली मी, तशीच मूग डाळ घालून मेथी करू शकता तुम्ही. मेथी, शेपू, कांदापात आणि पालक या चार भाज्या तुम्ही बिनफोडणीच्या करू शकता. आणि हे आपण पिठलं केलेलं आहे ते कुळिथाचं पिठलं. एवढं जर खाल्लं आठवड्यातनं तुम्ही तर तुमचं तेल बरंच कमी होईल. आणि ही कोशिंबीर आपली मुळ्याची, गाजर, मुळा, बीट, कोबी आणि काकडी, टोमॅटो. आता आपण काय करूयात, तेलाचा वापर करत नाही म्हणून आपण तूप थोडं वापरूयात. वरून तूप खाऊ शकता, तूप आरोग्याला चांगलं असतं. आणि मी याच्याबरोबर भाकरी केलेली आहे, फुलके करू शकता तुम्ही. हे आपलं ताट रेडी आहे. आणि मी आज फोडणीचं सामान काही वापरलेलं नाही. तेलाचं इथं तेलाची किटली मी आणलेली पण नाही इथं, त्याच्यामुळे हे ताट रेडी आहे तुमच्यासाठी.